भिलवडीत कृष्णा पात्रात सहा फुटांची मगर मृतावस्थेत. भिलवडी येथील कृष्णा नदीपात्रात दुपारी सुमारे सहा फूट लांबीची मगर मृतावस्थेत आढळली. वनविभागाच्या नियम पंचनामा नियमानुसार अंत्यसंस्कार केले. भिलवडी येथील धनगाव रस्त्यावरील सटवाई मंदिराच्या परिसरातील कृष्णेच्या पात्रात मगरीचा मृतदेह कृषी पंपास अडकलेल्या अवस्थेत आढळला. त्याची माहिती संबंधित शेतकऱ्याने वनविभागास कळवली. त्यानंतर PALUS कडेगाव वनविभागाचे वनपाल अशोक जाधव, वनरक्षक सुरेखा लोहार, वनसेवक लालासाहेब डुबुले, किर्लोस्करवाडीचे प्राणीमित्र कुरेश मुजावर, कृष्णकांत वडू, भुवनेश्वरीवाडीचे नावाडी नितीन गुरव यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. मृत मगर सुमारे सहा फूट लांब आणि अंदाजे साडेपाच वर्षे वयाची आहे. चार दिवसांपूर्वी तिचा मृत्यू झाल्याचा अंदाज आहे. तिच्या धडावर जखमा आढळल्या नाहीत. धड सडलेल्या स्थितीत होते. पलूसचे पशुधन अधिकारी अमृतराव कदम यांनी शवविच्छेदन केले. त्यांनी सदर मगरीचा मृत्यू नैसर्गिक झाला असल्याचं सांगितलं. त्यानंतर मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात आले. Bureau report, S B N Marathi, Bhilwadi.